जय शिवराय मित्रांनो, मी Rohit Bare आपलं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण आलो आहोत पाटपन्हाळ्यामधील एकमुखी दत्त महाराजांच्या दर्शनाला. तर आपण त्यांच्याकडून थोडं माहिती घेऊयात. आपल्या मंडळाचं नाव सांगू शकाल का?
एकमुखी दत्त महाकाली सेवा मंडळ, पटपन्हाळे, शृंगारतळी, गुहागर.
मला जरा आपल्या मंदिराची जे पूर्वी आपण मंदिर इथं कसं आलं त्या संदर्भात जरा माहिती द्याल मला.
मंदिराची स्थापना माऊलींच्या कृपेने 2011 साली नियोजित जागा पटपन्हाळे या ठिकाणी आम्ही नियोजित केली. त्याप्रमाणे 2013 साली राजस्थानातून देवाची मूर्ती आणली एकमुखी दत्त दत्तांची. त्यानंतर 2014 साली ती मूर्ती भावाचा वाण या ठिकाणी बेऱ्यात स्थापना झाली आणि मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर 2016 साली या ठिकाणी एकमुखी दत्तांची स्थापना झाली.
ओके. मला जरा आपल्या दिवसभराचं कार्याचं नियोजन कसं असतं मला सांगा जरा.
हा दत्तजयंती उत्सव गाणगापूरच्या नियमाप्रमाणे होतो, त्यामुळं हा आदल्या दिवशी होतो दत्त जयंतीच्या. दुसऱ्या दिवशी सगळ्या महाराष्ट्रातल्या दत्त जयंती असतात आणि इथला उत्सव ज्या वेळेला सुरू होतो त्यावेळेला माऊलींच्या कृपेनं किंवा माऊलींच्या आदेशाप्रमाणे सगळे कार्यक्रम होत असतात.
ओके. ओके.
आदल्या दिवशीच रात्री 1 वाजल्यापासून अभिषेकला सुरुवात होते.
ओके.
साधारण पहाटे 2:30 वाजता दत्तांची माऊलींच्या हस्ते पूजा होते. आम्ही सगळे अनुयायी त्यांच्याबरोबर करत असतो सगळं. आणि पहाटे साधारण 3 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत हा त्यांची जी पूजा आहे दत्तांची तो कार्यक्रम संपतो.
हां. ओके.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे पहाटेपासून इथे होम असतो, सत्यनारायणाची महापूजा असते, हे सगळे कार्यक्रम असतात.
ओके.
आणि माऊलींचं मूळ गाव आहे वेरळ खेड, त्यामुळे माऊली या ठिकाणी येताना वेरळ खेडची जी महाकाली झोलाई माता आहे, ती महाकाली झोलाई मातेची पालखी खेडवरूनच येते या ठिकाणी.
ओके. Okay.
आणि सोंगारतळी येथे आमचं एक ठिकाण आहे वेळमला, आमचा रेमजेदादांचं गॅरेज आहे, स्टार गॅरेज म्हणून.
ओके.
त्या गॅरेजमध्ये ती पालखी वस्तीला असते आणि तिथून सगळ्या भक्तगण जेवढे आहेत, जेवढे भक्तगण या ठिकाणी येत आहेत तेवढे तिथून ती मिरवणूक येते त्या महाकाली झोलाईच्या पालखीची.
Okay.
आणि त्याचबरोबर दत्तांची पालखी जी आहे ती रेमजे गुरुजी आमचे अध्यक्ष आहेत, आदरणीय गुरुजी, त्यांच्या घरी दत्तांची पालखी म्हणजे माऊलींचं स्थान आहे आणि तिथून दत्तांच्या पालखीची मिरवणूक येते.
Okay. हां. ओके.
आणि ह्या दोन्ही पालख्या मिळून त्या स्टार गॅरेजवरून इथपर्यंत मिरवणूक येत असते. सगळे भक्तगण, आमच्या गुरुबंधू भगिनी सगळ्या बरोबर असतात, नाचत खेळत सगळे गाणे म्हणत अगदी हौशेनं ही पालखी या ठिकाणी येते.
आनंदात सगळे असतात. बरोबर.
आणि ती इथे यायला जवळजवळ आम्हाला 1:30 ते 2 वाजतात आणि 2 वाजल्यानंतर मग पुढचा कार्यक्रम आमचा सुरू होतो.
ओके.
सगळेजण आल्यानंतर या मंडपात जागा नसते आम्हाला.
ओके.
मंडपात सगळे आलेले सगळे भक्तगण किंवा आलेले सगळे भाविक हे सगळे बसतात. आणि या ठिकाणी थोड्याच वेळात म्हणजे 1-1.5 तासाच्या या अवधीत एक माऊलींचं मोलाचं असं आम्हाला मार्गदर्शन, प्रवचन असं होतं.
बरोबर.
आणि असा हा कार्यक्रम म्हणजे का आम्ही कार्यक्रम म्हणजे माऊली सगळे उपदेश करत असतात किंवा त्यांचं ज्ञान आम्हाला त्या 1 तासाभरात इथं मिळतं.
मिळतं, बरोबर.
आणि मग त्यामुळं हा उत्सव आणखीन अधिकाधिक मोठा होत चाललेला आहे.
ओके.
गेली 5-6 वर्षच आता झालेली आहेत आमच्या या उत्सवाला.
हां.
पण या ठिकाणी माऊलींचं जे स्वप्न आहे ते फार मोठं आहे. म्हणजे गाणगापूरला जसं दत्तांचं स्थान आहे तसं इथं दुसरं गाणगापूर झालं पाहिजे किंवा ते होईल, हा माऊलींचा शब्द आहे.
बरोबर. ओके.
आणि त्याप्रमाणे खरोखर म्हणजे आम्हाला इथे सगळं अनभिज्ञ होतं की इथं एक ही ओस अशी जागा होती की तिथे दत्त येतील आणि ते वसतील तसं आम्हाला सुद्धा कधीही वाटलं नव्हतं.
बरोबर. स्वप्नातही वाटलं नव्हतं.
पण माऊलीने जो शब्द दिला त्याप्रमाणेच हे होत चाललेलं आहे.
बरोबर.
आणि माऊली म्हणजेच ते परमेश्वर असं आम्ही मानतो.
बरोबर.
असं सगळं या ठिकाणी हा उत्सव होतोय. आणि आत्ता तर भरपूर तळागाळातले आजूबाजूचे अगदी फार म्हणजे लांबून लांबून लोक मुंबईपासून या ठिकाणी येऊन हा उत्सव साजरा करतायत.
ओके. पंचक्रोशीतील. ओके.
हा उत्सव 2 दिवस आम्ही साजरा करतो.
ओके.
संध्याकाळी जो कार्यक्रम महाप्रसाद तर सुरूच असतो, जे अजूनही सुरू आहे.
ओके. बरोबर.
2 दिवस हा महाप्रसाद असतो. आणि संध्याकाळी दत्तांचा जन्मकाल होतो. 7 वाजता बरोबर सुरुवात होते.
ओके.
आणि जो जन्मकाल झाल्यानंतर आम्ही सगळे भक्तगण, सगळे आलेले सगळे भाविक या ठिकाणी सगळं भरलेलं असतं.
ओके.
आणि तो जन्मकाल झाल्यानंतर आरती होते. आरतीनंतर पुन्हा महाप्रसाद किंवा आलेले कार्यक्रम, एक हरिपाठ असतो, आमची भजनं असतात ठिकठिकाणची आमच्या गुहागर तालुक्यातली नामांकित भजनं या ठिकाणी होतात.
बरोबर.
आणि त्याचबरोबर काहीतरी मोठा कार्यक्रम, मनोरंजन व्हावं म्हणून माऊलींच्या कृपेनं आणि माऊली स्वतः पुढाकार घेऊन नमनाचा कार्यक्रम वगैरे असं आम्ही या ठिकाणी ठेवतो.
बरोबर.
आणि ऑर्केस्ट्रा असतो, नमन असतं, असा सगळा हा कार्यक्रम सकाळपर्यंत चालतो.
ओके.
आणि उद्या अगदी 1 वाजेपर्यंत हा कार्यक्रम आमचा या ठिकाणी चालतो. त्या पालख्यांची पुन्हा मिरवणूक असते, प्रदक्षिणा असतात, त्या नाचवणं हा कार्यक्रम असतो.
ओके.
नंतर कालाचा प्रसाद असतो. आणि त्यानंतर उद्या संध्याकाळी हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं संपणार.
सांगता होते.
आणि आम्ही मग आपापल्या गावी दुसऱ्या दत्त जयंती करायला आम्ही जातो.
मोकळं, बरोबर. ओके.
ओके, धन्यवाद.
Okay, welcome.